त्यामुळे लक्षात घ्यायचंय, आपल्या जीवाची काळजी आपण घ्यायची. ती लहान लहान मुलं जी आहेत ती बॅरिकेडच्या मागे पाठवा. गाड्या सुटल्या,
गाड्या सुटलेल्या आहेत या ठिकाणी.
या मैदानाचा एक सुटला आणि एक मध्ये लढत चालली. अलीकडे आहे Bakasur आणि मेहबूब, पलीकडे आहे रुबाब आहे. दोन गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पदात पड्या. रुबाब अलीकडे Bakasur. लढत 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 झाली. डोळ्याच्या पारणं पेटणारी लढत झाली. पंच video शूटिंगची मदत घ्या. डोळ्याचं पारणं पेटणारी खरोखर या ठिकाणी लढत झाली.
पंच निकाल द्या पंच.
गाडी क्रमांक 1 चा निकाल, निकाल आणि निकाल मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 3 वर पाहिली गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुसगावकरांचा Bakasur आणि डावीला पळाला दीपक शेठ बनकर विरकरवाडीकरांचा मेहबूब.